श्री स्वामी समर्थ. आज आपण दिवसभर सकाळपासून महाबळेश्वर बघितलं, किल्ले बघितले, रायगड प्रतापगड बघितला आणि आज आपण आलेलो आहे हे गाव बघा, उमराठ. उमराठ हा शब्द ऐकल्यानंतर तुम्हाला लक्षात आला असेल मी कोणत्या गावात आलो आणि ते गाव म्हणजे गड आला पण सिंह गेला हे मन ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी म्हटली तेच हे गाव तानाजी मालुसरे यांचं. आणि आपण आता त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहेत. या ठिकाणी तानाजी मालुसरे राहत होते. आपण ते बघू शकतो. आता हे पडझड झालेले आहे, जरा नवीन कंस्ट्रक्शन उघडत आहे. हेच ते उमराठचं राम मंदिर बघू शकता आपण. आता हे तानाजी मालुसरे यांचं स्मारक बघू शकता आपण. हे बघू शकता आपण, गडाला पण सिंह गेला. मन पर शिवाजी महाराजांनी म्हणली सिंहगड लढताना त्यांना वीरमरण आलं आणि हे त्यांचं स्मारक बघू शकताय. हे स्मारक आहे आणि इथंच ते राहत होते. आणि ज्यावेळेस ते इकडं आले त्यावेळेस शेलार मामा ही त्यांचे मामा होते आणि मामाने त्यांना इकडं आणलं आणि शिवाजी महाराजांबरोबर त्यांना सैन्याचं प्रशिक्षण हे शेलार मामाने दिलं. आणि त्यावेळेस ज्यावेळेस रायरेश्वरची शपथ घेतली शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची, त्यावेळेससुद्धा तानाजी मालुसरे हे शिवाजी महाराजांबरोबर होते. आणि आपण बघू शकतो आता त्यांच्या समाधीकडे जाणार आहे. पुढची माहिती मी समाधीवर गेल्यावर देईन. हे उमरठचे राम मंदिर आपण बघू शकताय. जिथं तानाजी मालुसरे पूजा करत असत, हेच ते राम मंदिर. आपण हे दर्शन घ्या. राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, गणपती, हनुमान, गणपती, कृष्ण. हे जुनं मंदिर आहे तानाजी मालुसरे यांच्या काळातील, शिवाजी महाराजांच्या काळातील. हे बघू शकता यांची तलवार.
ही जी आहे का नाही, हे मराठा बनावटीची मूठ आहे. ही जी आहे हे पाहता, हे लढाई करायची तलवार आहे.
वाकल.
आणि हे ह्याच्यामध्ये असा हात घालायचा आणि समोरच्याने जर वार केला तुमच्या हातावर तर असा हात घातला तरी अशी तलवार स्लिप होत जाते तुमच्या.
नाही बघू शकता तानाजी मालुसरे यांनी वापरलेली तलवार.
जशी ह्या प्रकारची मूठ आहे का नाही,
हे बघू शकता आपण तानाजी मालुसरे यांनी वापरलेली तलवार.
इकडे बाहेर उजेडात करतो.
आपण ही उमराठ या गावी भेट देऊन, हे पोलादपूरपासून 16 किलोमीटर डिस्टन्सवरती हे गाव आहे. आपण प्रतापगडला जातो त्याच रोडवरती आत 10 किलोमीटर आहे. आपण या ठिकाणी येऊन भेट देऊन, स्थळाला भेट देऊन विनम्र प्रणाम करून जावे. आपण ही रामाच्या मंदिरात आहे. रामाच्या मंदिरात तिथं गुरुजींच्या घरी हे तलवार सुरक्षितमध्ये ठेवलेली आहे. लॉक असतं. आणि हे बघू शकता आपण, तानाजी मालुसरेंनी वापरलेली ही दुसरी तलवार. आत्ता आपण एक बघितली आणि ही दुसरी तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघू शकता आपण, तानाजी मालुसरे आणि शेलार मामा यांची समाधी स्थळ. हे तानाजी मालुसरे स्थळ आणि शेलार मामा स्थळ. आपण इथं अवश्य भेट द्यायला या. जे शेलार मामा हे त्यांचे मामा होते आणि उमराठ हे गाव. ज्यावेळेस शेलार मामा ज्यावेळेस सिंहगडावरती जिंकण्यासाठी तानाजी मालुसरे यांची निवड झाली, त्यावेळेस तानाजी मालुसरे तिथं धारातीर्थ पडले आणि शेलार मामांनी पुढचा मोर्चा सांभाळला आणि त्यांची तानाजी मालुसरे तिथं मयत झाले. आणि जे सिंहगडावर आहे ते तानाजी मालुसरे यांचं स्मारक आहे आणि या ठिकाणी उमराठ या गावी त्यांची समाधी आहे. आपण समाधी बघू शकता या ठिकाणी. तानाजी मालुसरे आणि शेलार मामांची दोन्ही दोघांची समाधी आहे उमराठ या गावी. आपण या ठिकाणी अवश्य भेट द्या. आता आपण तलवार बघितली आणि हे स्थळ एकदम मस्त स्थळ आहे हे. आपण या ठिकाणी एक भेट देऊन आपण शिवरायांना आदरांजलीच वाहिल्यासारखं आहे. धन्यवाद.